तुम्ही अध्यक्ष आहात महिला आयोगाच्या, पण तुम्ही त्या बाबतीत एक शब्द उच्चारत नाही. दरवेळेस तुम्ही उर्फी जावेदच्या कपड्यांवर, तिच्या नग्नतेवर बोलता. तुम्हाला तुमच्या राजकीय लोकप्रतिनिधींची नग्नता दिसत नाही?
भाजपचे आमदार आणि शिवसेना शिंदे गटाचे खासदार या दोघांच्या वादामध्ये पुणे महानगरपालिकेच्या सॅनिटरी नॅपकिन्सची टेंडर प्रक्रिया अडकलेली आहे आणि त्यामुळे थोड्या थोडके नव्हे तर तब्बल अडतीस हजार विद्यार्थिनींना यापासून वंचित राहावं लागतंय आणि त्यामुळे वेगवेगळ्या समस्यांना त्यांना तोंडही द्यावं लागतंय. याच मुद्द्यावर आता पुण्यामध्ये काँग्रेस चांगलंच आक्रमक झालेलं आपल्याला दिसून येत आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे ते आधी ऐका.
पुणे महानगरपालिकेच्या शाळांमध्ये मुली येतात. या मुली ज्या येतात त्या गरीब घरातून येतात आणि या मुलींसाठी मासिक पाळीसाठी महानगरपालिकेने एक बजेट काढले की जे आम्हाला सॅनिटरी नॅपकिन्स पुरवतं मुलींसाठी. आणि हे जे आहे हे टेंडर महापालिका काढते, पण या टेंडरमध्ये आपला ठेकेदार असावा म्हणून भाजपचे आमदार आणि खासदार भांडतायत आणि टेंडर कॅन्सल करतायत. गेले दोन वर्ष आमच्या मुलींना महापालिकेच्या सावित्रीच्या लेकींना सॅनिटरी पॅड्स मिळाले नाहीत, कारण का यांची भांडणं चालू आहेत. आता हा बघा, हा बाबा शिर्डीचा खासदार आहे, याला काय इंटरेस्ट आहे सॅनिटरी पॅड मध्ये पैसे काढण्यामध्ये? लाज वाटली पाहिजे. आता हा बघा, हे बघा पत्र, हे कमाल दिसतंय ना भाजपचं, हा पुण्याचा आमदार आहे. काय गरज आहे तुम्हाला सॅनिटरी पॅड्स मध्ये तुम्ही पत्र देताय? हा ठेकेदार चांगला नाही, तो म्हणतो त्याचा ठेकेदार चांगला नाही. यांच्या भांडणामध्ये आमच्या मुली वंचित राहत आहेत सॅनिटरी पॅड विना. लाज वाटली पाहिजे.
या संपूर्ण प्रकरणामध्ये काँग्रेसच्या महिला नेत्या संगीता तिवारी या चांगल्याच आक्रमक झालेल्या आहे आणि या वादामध्ये त्यांनी आता भाजपच्या नेत्या chitra wagh त्याचबरोबर अजित पवार गटाच्या नेत्या rupali chakankar यांना सुद्धा ओढलेलं आहे. नेमकं त्या काय म्हणाल्यात ऐका.
काल आपण सगळ्यांनी पाहिलंच असेल पुणे महानगरपालिकाच्या टेंडरमध्ये कसे लोकप्रतिनिधींचे टक्केवारी आणि ह्याच्यासाठी भांडणं चालू आहेत आणि त्यांच्या भांडणामध्ये टेंडर कॅन्सल होऊन पुणे महानगरपालिकेच्या विद्यार्थिनींना सॅनिटरी पॅड्स मिळत नाही आहेत. गेले दोन वर्ष ही भांडणं चालू आहेत आणि त्या मुली त्यापासून वंचित आहेत. त्यांच्या आरोग्याचा हा गहन प्रश्न असताना, सेन्सिटिव्ह प्रश्न असताना आपल्या महिला आयोगाच्या अध्यक्षा माननीय रुपाली ताई चाकणकर, कुठे आहात तुम्ही? का नाही बोलत आहे त्या विषयावर? तुम्हाला महिलांसाठी दिल्या गेलेलं ना ते व्यासपीठ. तुम्ही अध्यक्ष आहात महिला आयोगाच्या, पण तुम्ही त्या बाबतीत एक शब्द उच्चारत नाही. चित्राताई वाघ, दरवेळेस तुम्ही उर्फी जावेदच्या कपड्यांवर, तिच्या नग्नतेवर बोलता. तुम्हाला तुमच्या राजकीय लोकप्रतिनिधींची नग्नता दिसत नाही? मी या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छिते की ताई रुपालीताई चाकणकर जाग्या व्हा, न्याय द्या आमच्या मुलींना. चित्राताई वाघ न्याय द्या आमच्या मुलींना. आमच्या मुलींना सॅनिटरी पॅड्स मिळालेच पाहिजे, तो त्यांचा हक्क आहे. आणि महानगरपालिकेच्या आठ हजार कोटीची, ज्यांची महानगरपालिकेची आठ हजार कोटीचं बजेट आहे, दोन हजार कोटीच्या ठेवी असताना फक्त नव्याण्णव लाख रुपये ते देऊ शकत नाहीत. तेव्हा ताई पुन्हा महिला मुलींसाठी न्याय देण्यासाठी जाग्या व्हा. हात जोडून विनंती करते, दोघी तायांनो जाग्या व्हा.